अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी शुक्रवार सव्वीस एप्रिल रोजी मतदान होत आहे. सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत जिल्ह्यातील मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. अमरावती मतदारसंघात एकूण अठरा लाख छत्तीस हजार अठ्ठ्याहत्तर मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून त्यासाठी एक हजार नऊशे त्र्याऐंशी मतदान केंद्र असणार आहेत. जिल्ह्यातील या मतदान केंद्रासाठी ई व्ही एम मशीन व मतदानासाठी लागणारं आवश्यक साहित्य, साधनसामुग्रीचं वितरण मतदान चमूंना करण्यात आलं असून मतदान पथके मतदानस्थळी रवाना झाली आहेत.
अमरावती जिल्ह्यात बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट व अचलपूर हे सहा विधानसभा संघ आहेत. तेथील मतदान केंद्रांकरिता ईव्हीएम मशीन व साधनसामग्रीचे वितरण करण्यात आलं आहे. बडनेरा मतदारसंघाकरिता श्री शिवाजी बीपीएड कॉलेज या ठिकाणाहून वितरण झालेत. अमरावती मतदारसंघाकरिता ईव्हीएम गोडाऊन नंबर एक, विद्यापीठ रोड येथून वितरण झालेत. तिवसा मतदारसंघाकरिता एम पी एस सी परिसर, सातरगाव रोड, तिवसा येथनं, दर्यापूर मतदारसंघाकरिता एम पी एस सी परिसर, दर्यापूर, मेळघाट मतदारसंघाकरिता फातिमा कॉन्व्हेंट हायस्कूल hall, तर अचलपूर मतदारसंघाकरिता कल्याण मंडपम, कोर्ट रोड या ठिकाणाहून ईव्हीएम मशीन व मतदान साहित्य साधनसामग्रीचे निवडणूक विभागाकडून संबंधित पोलिंग पार्टींना वितरण करण्यात आले. मतदान केंद्रातील आवश्यक सुविधा व सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व यंत्रणेतील अधिकारी, कर्मचारी यांना प्रशिक्षण देऊन तत्पर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.